वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. माजी खासदार डॉक्टर विकास महात्मे आज सुजय विखे यांच्या प्रचारार्थ अहिल्यादेवी नगरमध्ये धनगर समाजाचा मेळावा घेणार आहेत. श्रीरामपूरमध्ये धनगर समाज संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष तथा माजी राज्यसभा खासदार डॉक्टर विकास महात्मे हे आज नऊ मे सकाळी अकरा रोजी अहिल्यादेवी नगरचे भाजपाचे लोकसभेचे उमेदवार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या प्रचारार्थ धनगर समाजाचा पाठिंबा देण्यासाठी अहिल्यादेवी नगरमध्ये सकाळी अकरा वाजता कोहिनूर मंगल कार्यालय येथे येणार आहे. तरी अहिल्यादेवी नगर येथील सर्व धनगर बांधव, मेंढपाळ बांधव, सर्व संघटनांचे प्रतिनिधी यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन जिल्हाध्यक्ष दत्तात्रय खेमनर यांनी केलं आहे. Bureau report, Khabardar Pudhari news, Shrirampur. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी Khabardar pudhari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.